नमस्कार. Marathwada Neta फेसबुक यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आपण बोलत आहोत नांदेड येथून ज्येष्ठ विचारवंत गुणवंतराव पाटील हंगरगेकर यांच्याशी, ज्यांनी आज जिल्हाधिकारी आणि गावातील काही प्रमुख लोकांच्या उपस्थितीत सिटीजन फोरमची बैठक घेतली, ज्यामध्ये शहराचा खऱ्या अर्थानं सर्वांगीण विकास झाला पाहिजे, आर्थिक क्रयशक्ती वाढली पाहिजे, या संदर्भात विचारविनिमय झाला. आणि हे फक्त लातूर पुरतंच नाही, नांदेड पुरतंच नाही, तर हे सगळीकडं कसं आणता येईल हे जाणून घेण्यासाठी तुम्हीही ऐका. नमस्कार पाटील साहेब.
नमस्कार.
नेमकं आज जी सिटीजन फोरमची बैठक झाली त्या माध्यमातून काय काय संकल्पना आणि काय उद्देश काय होता?
नांदेड शहर जे आहे, नांदेड शहर इतक्या चांगल्या ठिकाणी वसलेलं आहे की जे गोदावरीच्या काठावर आहे. नांदेड शहराचे दोन भाग मधून म्हणजे दु शहराला दुभागून ही नदी जाते आणि कुठल्याही इंडस्ट्री किंवा प्रोग्रेससाठी ज्या गोष्टी लागतात त्याच्या सर्वात महत्त्वाचं आणि वीज आणि पाणी. वीज ठीक आहे की एम एस सी बीची वीज आहे, पण त्याशिवाय आता सोलारमुळं तो विषय संपणार आहे आणि त्याच्यामुळं पाणी हा मेन विषय. आणि पाण्याचा एवढा रिसोर्स असतानाही ज्या पद्धतीनं आपण इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे ते नांदेडला दुर्भाग्यानं झाली नाही. आता इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट झाली नाही आणि मग इंडस्ट्री आल्याशिवाय नांदेड प्रगत होणार नाही असं काही आहे का? तर असं न राहता की याशिवाय म्हणजे इंडस्ट्रीशिवाय जे जे रिसोर्सेस आहेत त्याला घेऊन नांदेडची प्रगती कशी करता येते हे पाहण्यासाठी खूप दिवसापासून माझ्या मनामध्ये अशी इच्छा होती की दोन गोष्टी आहेत की नांदेड शहराला रिच बनू शकतात. तसं पाहिलं तर इंडस्ट्री आली तर तीन गोष्टी होतील, पण पहिल्या दोन गोष्टीवर आपण विचार करायला पाहिजे. त्या दोन गोष्टी ह्या आहेत की मेडिकल टुरिझम आपण वाढवलं पाहिजे. आता टुरिझममध्ये टुरिझम पण होईल आणि मेडिकल टुरिझम पण होईल, दोन्ही गोष्टी होईल. जसं गुरुद्वाऱ्यामुळं कॅनडा, इंग्लंडचं जास्तीत जास्त नागरिक इथे येतात, ते पंजाबी नागरिक असतील ते, पण त्या लोकांना जेव्हा ऑस कॅनडातून किंवा इंग्लंडमधून इथं येतात ते जितका यायला जितका खर्च लागतो त्याच्यापेक्षा जास्त खर्च त्यांना तिथं मेडिकलसाठी लागतो किंवा तिथलं मेडिकल ट्रीटमेंट जर इन्शुरन्स वगैरे नसेल त्यांच्याकडे तर अत्यंत महागडी मेडिकलची ट्रीटमेंट आहे. अमेरिकेत दाताची ट्रीटमेंट करणं म्हणजे इतकं अवघड वाटतं की दात दुखत असेल आणि ते ट्रीटमेंट करायला गेलं तर ते ट्रीटमेंटची रेट पाहिल्यानंतर आपल्या दात दुखणं बंद होऊन जाते, इतके भयानक रेट. तर अशा लोकांना ते इथं टुरिस्ट म्हणून भारत बघायला येतील, नांदेड बघायला येतील आणि त्याच खर्चामध्ये ते ट्रीटमेंट घेऊन जाऊ शकतात. मग इंटरनॅशनल लेवलवरचं जर इथं मेडिकल टुरिझम किंवा मेडिकल फॅसिलिटीज पाहिजे असतील तर काय काय पाय पाहिजे? पहिले पाहिजे सिक्युरिटी. इथं आल्यानंतर एखादा विदेशी नागरिक आल्यानंतर त्याला ज्या काही आंतरराष्ट्रीय दर्जाचे हॉस्पिटल लागतात ते हॉस्पिटल करता येतात किंवा प्रायव्हेट लोक करतात. एक वेळा असा टुरिझम सुरू झाल्यानंतर लोक स्पर्धेमध्ये गुणवत्ता वाढते आणि लूट कमी होते असं जसं म्हणतात, तसं ह्या स्पर्धेमध्ये हे सगळं आपोआप होतं आहे. म्हणजे हे मार्केट फोर्सेस ज्याला म्हणतो आपण, हे आपोआप सरकारी हस्तक्षेप न करता जर ह्या गोष्टी घडल्या तर हे होऊ शकतं. आणि मेडिकल टुरिझममध्ये मग काय अडचणी असू शकतात, हा एक भाग. दुसरा जो भाग आहे की एज्युकेशन्समध्ये काल परवाच लोकसत्तेचीच हेडलाईन होती आणि मी पाहिलं की तुमच्या पेपरची हेडलाईन आहे का म्हणून मी कदाचित सकाळी तुम्हाला फोन पण केला होता. ती हेडलाईन अशी होती की नीटच्या परीक्षेमध्ये परीक्षेसाठी जे विद्यार्थी लातूरला येतात त्या विद्यार्थ्यामुळं ला लातूर शहराचं टर्नओव्हर जवळपास एक हजार कोटीचं झालेलं आहे. आणि मग त्याच्यात दुसरी बातमी लोकसत्तेमध्ये अशी होती की ब्युटी पार्लर पण तिथं वाढलेली आहेत. म्हणजे एक त्याच्यातलं त्यांनी उदाहरण मुली आल्यानंतर कसे चेंजेस होतात असं त्यांनी दाखवलं. म्हणजे त्या बातमीचा गाभार्थ असा आहे की एखादी इन्स्टिट्यूशन किंवा एखादं सिस्टम जर सुरू झाली तर त्या शहराची इकॉनॉमिकल सिस्टम कशी चेंज होते आणि वेगवेगळे व्यापाराच्या रूपाने लोक येतात आणि बाजार कसा डेव्हलप होतो, व्यापार कसा डेव्हलप होतो, त्या बातमी पाहिल्या होत्या मी. आणि ही जे चर्चा आहे नांदेडची डेव्हलपमेंट कशी करायची याबद्दल माननीय कलेक्टर साहेब राऊत साहेब हे आम उत्साही दिसले. माझ्या मनामध्ये अशी कल्पना आली. कल्पना आल्यानंतर मी पत्रकारांना भेटलो, म्हणजे शंतनू डोईफोडे असेल, वसंत मैया असेल, असे जे काही शहरामध्ये नांदेड शहर प्रगत झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, तर सुविधा मिळाल्या पाहिजेत असे जे लोकांना वाटतं अशा लोकांना मी एक दहा ते पंधरा लोकांना मी संपर्कात केलं, म्हणजे संपर्क केला होता निवडणुकीच्या अगोदर. आणि एक प्रायमरी मीटिंग आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना घरी जाऊन कॉफीला म्हणून आम्ही त्यांच्या घरी गेलो, याच्यावर चर्चा केली. पण इलेक्शनमुळं हे लांबलं होतं. पण आता काल परवाच्या एका दुसऱ्या खाजगी मीटिंगमध्ये गेल्या असताना जिल्हाधिकाऱ्यांना मी ही आठवण करून दिली. ते म्हणले की मी आज म्हणजे एकोणीस तारखेला मी फ्री आहे आणि आपण आला तर चालेल. मग मी असे एक पंधरा लोकांची यादी ते तयार केली नांदेड शहरामधल्या, ज्या अशा पद्धतीचे विचार करणारे आणि ज्यांना लिबरल किंवा खुली अर्थव्यवस्था खुल्या पद्धतीनं जागतिक लेवलवर आपण नांदेडला कसं नेता येते, नांदेड शहर हे जगाच्या नकाशावर कसं हायलाईट व्हायला पाहिजे, असं ज्याला ज्याला वाटतं अशा सगळ्या लोकांना, म्हणजे डॉक्टर्स असतील, इंजिनियर असेल, उद्योजक असेल, अशा सगळ्या लोकांची एक यादी तयार केली आणि त्या विषयामध्ये मी तिथं तो घेऊन गेलो. तर तो त्याच्यामध्ये दोन भाग केले होते. एक मगाशीच जो बोलला मी विषय की मेडिकल टुरिझमबद्दलचा, म्हणजे I am एच्या प्रेसिडेंटला पण मी इन्व्हाइट केलं होतं. आणि दुसरा जो भाग आहे की शिक्षण, खाजगी शिक्षण जे शिकवण्या चालतात नीटसारख्या, I I B वगैरे बऱ्याच इन्स्टिट्यूट इथं आहेत, आणि मग त्यांच्या काय अडचणी आहेत आणि तशा पद्धतीचं शिक्षण जसं नांदेड आणि लातूरमध्ये आज मुंबईची मुलं, नगरची मुलं, म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रातून, नागपूरची मुलं इकडे येऊन शिकतात, विदर्भातून फ्लो येतो, मराठवाड्याचा पूर्ण येतो आणि पश्चिम महाराष्ट्राचा फ्लो जर मराठवाड्यात शिक्षणासाठी येत असेल तर आपणाला इथं चांगल्या फॅसिलिटी तयार केल्या की रात्री बारा वाजेपर्यंत जरी तुम्ही मुलं असो मुली असो फिरत असतील, त्यांच्या कामासाठी ट्युशनसाठी जात असतील, तर त्यांना फ्रीली फिरता आलं पाहिजे. कुठे कॉफी हाऊसमध्ये ते बसलेले असतील त्यांना सिक्युअर वाटलं पाहिजे. मग ह्या गोष्टी कशा करता येतील असा एक त्याच्यातला भाग होता. मग ह्याच्यात काय काय अडचणी आहेत, आज जे चालू आहे सिस्टम त्याच्यात काय आहे. जसं बारावीला एखादा मुलगा दहावी पास झाल्याबरोबर एकदम अकरावी बारावीचे तो विचार करतो लातूरला किंवा नांदेडला तो यायचा प्रयत्न करतो, किंवा नांदेडला आला समजा आपण नांदेड शहराचंच बोलू, किंवा नांदेड एका गावातून आला किंवा बाहेरच्या राज्यातून जिल्ह्यातून आला आणि तो इथं राहायला आला, मग त्याला बारावीचं म्हणजे अकरावीचं ॲडमिशन कुठं घ्यायची, त्याला लिगल एखादा कॉलेज अनुदानित कॉलेजमध्ये घ्यावं लागतं आणि मग ते फेक ॲडमिशन असते तशी पाहिले तर, तो काही तिथं कॉलेजला जात नाही, काही नाही, प्रॅक्टिकल करतो आणि येतो आणि या कॉ क्लासेसमध्ये तो पूर्ण एज्युकेशन क्लासेसमध्ये घेतो. अशा ठीक अशा वेळी आपणाला त्या क्लासेसलाच रिकग्नाईज का करता येऊ नये, त्यांना जर रिकग्नाईज केलं तर हे फेक कॉलेजेस आहेत किंवा जे केवळ अनुदानावर चालायला लागलेत आणि तिथं काही शिकवलं जात नाही असं जर होत असेल तर त्याच्याऐवजी तो सरकारचाही पैसा वाचेल आणि पॅरेंट्सला, विद्यार्थ्यांना एक कन्व्हिनियंट होईल आणि ते अशा इन्स्टिट्यूटमध्ये शिकायला जातील आणि कुठलंही टेन्शन न घेता ते फ्रीली अभ्यासाला सुरुवात करतील, असं होऊ शकतं. तर अशा सर्व या दोन बाबी आणि इंडस्ट्रीच्या बाबी अशा तीन बाबीवर आम्ही चर्चासाठी बोलवलं आणि प्रत्येकाने म्हणजे पंधरा लोक जे आले होते तर प्रत्येकाने आपली आपली वेगवेगळी बाजू मांडली आणि अत्यंत संवेदनशीलपणे कलेक्टरनी सगळ्या बाबी लिहून घेतल्या आणि त्यांना ते ज्या सगळ्यांचं जे काही मांडणी होती ती आवडली. आणि मी त्याच्यामध्ये बोलता बोलता असं म्हटलं की बा सरकारशिवाय आपल्याला जगता येईना का? सरकारशिवाय जगता येण्यासाठी किंवा सरकारशिवाय शहराला कसं चालवायचं, असं काही जिम्मेदार नागरिक आले असतील तर सरकारवरचा जो बोजा आहे तो कमी होईल. आणि सरकारच्या जिम्मेदारी आहे ते सरकार जिम्मेदारीने जे काही जिम्मेदारी करायला पाहिजे ते करायला पाहिजे, पण प्रत्येक गोष्ट ही सरकारकडून आपण अपेक्षित ठेवत बसलो तर हे चालणारं नाही. तर सरकारशिवाय आपल्याला जगता यावे यावं यासाठी आपणाला आता ज्या काही आपण हे प्लॅनिंग करतोय, ही कमिटी किंवा हे सिटीजन फोरम प्लॅनिंग करतोय, तर त्याला इमिडिएट आज पैसा लाग लागणार नाही. कारण जे इन्फ्रा इन्फ्रास्ट्रक्चर आमच्याकडे आहे, इथं गुरुता गद्दीमध्ये रोड चांगले झाले किंवा नदीच्या बाजूचं घाट चांगले करण्यात आले, ॲम्फी थिएटर्स बनवण्यात आले, पण त्याचा वापरच होत नाही. करोडो रुपये खर्च करून कॅमेरे बसवण्यात आले, मग सिक्युरिटी सिस्टम त्याचा वापर होत नाही. मग या सगळ्या ज्या काही बंद पडलेल्या सिस्टम आहेत ते एक एक फोरम जर तयार झालं, या फोरमनी जर या फोकस पॉईंट धरून केवळ चुका न काढ काढत बसता ज्या ज्या ड्रॉबॅक्स आहेत त्या लक्षात घेऊन प्रशासनाची मदत घेऊन ह्या कशा उभारल्या जाऊ शकतात असं एक विस्तारित चर्चा झाली आणि या चर्चेतून काहीतरी वेगळं निघेल असं एक मंथन तयार झालं. आणि जिल्हाधिकारी पण खुश झाले, त्यांची नोटिंग त्यांनी छान करून घेतली आणि त्यांनी इमिडिएट ठरवलं की बा कॉर्पोरेशनला आपल्याला याच्यात इन्व्हॉल्व करावं लागेल, पोलीसला इन्व्हॉल्व करावं लागेल, फायर ब्रिगेड किंवा पोल्युशन कंट्रोलचे लोक आहेत त्यांना बोलावं लागेल, म्हणजे दवाखान्यांच्या काय समस्या आहेत, शहराच्या काय समस्या आहेत, ट्रॅफिकच्या काय समस्या आहेत, या बेसिक ज्या गोष्टी आहेत या जर इम्प्रूव्हमेंट करायला जर सुरुवात केली आपण तर काय होईल की चांगली व्यवस्था तयार होईल. चांगली व्यवस्था तयार तर चांगले लोक यायला तयार होतील. जसं ह्या क्लासेसमुळं आज आनंदनगरचा भाग इतका सुंदर होतो आहे की तिथं फूड मॉल्स, फूड च्या बाबतीत वेगवेगळे फूड जगातले म्हणजे इटालियन फूडपासून ते सगळे मेक्सिकन फूड तिथं मिळायला लागलेलं आहे. म्हणजे एक नांदेडमध्ये ग्लोबलायझेशन ज्याला म्हणतो आपण ते सुरू व्हायला लागलं आहे. तर असं जर होत असेल तर याला चांगल्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने एक फ्लो होऊ शकतो. म्हणून आजच्या ह्या मीटिंगमध्ये आम्ही हा असा वेगळा प्रयत्न केला आणि परवा दिवशी लगेच कलेक्टर साहेबांनी आम्हाला शब्द दिला की परवाच्या दिवशी म्हणजे एकवीस तारखेला संध्याकाळी चार वाजता या पंधरा लोकांनी आपलं आपलं होमवर्क करून यायचं. आज ज्या काही चुका आम्ही काढल्या, जे काही एकमेकांचे जे विचार तिथं मांडले त्या त्या पद्धतीने ज्यांनी ज्यांनी ते ऐकलं त्याच्यामध्ये त्यांना काय अजून काही करायचं असेल याचं होमवर्क त्यांनी करून यायचं. आणि केवळ प्रशासनाच्या चुका हे न काढता आता पुढं जाण्यासाठी काय, what is next, यासाठी एकवीस तारखेच्या मीटिंगमध्ये कमिशनर साहेब, एस पी साहेब, कलेक्टर साहेब, कले अर्थातच कलेक्टर साहेबाच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग व्हावी आणि हे जे सिटीजन फोरम आहे आणि हे कॉपरेट करावं, अशा पद्धतीनं आम्ही हे फोरमची स्थापना केली. परवाच्या दिवशी अजून एक मीटिंग होईल आणि एक नवा काहीतरी घडेल असं आम्हाला लागलं आहे. जसं तुमच्या लातूरमध्ये पुरे पुष्कळ ॲक्टिव्हिटी होतात, तर लातूरच सोडा, तर आम्ही नांदेडपासून सुरुवात करतोय. ही ॲक्टिव्हिटी वाढत वाढत मराठवाडा लेवलवर जाईल, कदाचित हे नॅशनल लेवलवर जाईल. जसं शेतकरी संघटनेमध्ये वेगवेगळे जिल्हे काम करत असताना साहेब नेहमी म्हणायचे की नांदेड जिल्हा कधीकधी असं काही नवीन विचार देतो की जे अख्ख्या महाराष्ट्राला त्याची दिशा मिळते. असं जर हो जसं संघटनेच्या बाबतीत घडत होत तसं आपल्याला आताही इतर गोष्टीमध्ये घडवता येतं. नांदेडमध्ये एक प्रोटोकॉल म्हणजे जसं ई जी एसची सिस्टम ही महाराष्ट्रात तयार झाली, पण अख्ख्या भारताला मनरेगाच्या नावाखाली ती सुरू झाली, तसं होऊ शकतं. म्हणून असा हा प्रयत्न आम्ही सुरू केला.
तर नेमकं म्हणजे इन शॉर्ट थोडक्यात यासाठी काय करावं लागेल आणि त्याचे काय बेनिफिट होतील?
हां, याचे हे बघा, चॅरिटी बिगिन्स ॲट होम. कुठलीही चांगली गोष्ट करायला पाहिजे, आपल्या स्वतःपासून सुरुवात करायची. जसं कलेक्टर साहेबांनी म्हटलं की बा आपला बंगला आहे, आपला बंगला आहे, बंगला आपण स्वच्छ ठेवतो पण बाहेर कचरा फेकून टाकतो. मग कचऱ्याचं कचरेवाला येतं, घंटागाडी येते, पण सेग्रिगेशन करत नाही. वेगवेगळा कचरा, प्लास्टिक वेगळं, काच वेगळं आणि बायो कचरा वेगळा, असं आपण करून देत नाही. घ्यायला घेऊन जायला लोक तयार आहेत, पण आपण फक्त करून द्यायला तयार नाही. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या घरापासून सुरू करायच्या, गार्डनपासून सुरू करायच्या, मग गल्लीमध्ये यायचं, गल्लीपासून सुरुवात करायच्या, मग रोडवर यायचं, ट्रॅफिकपासून सुरुवात करायच्या. अशा जर step by step step by step एका जिम्मेदारीनं वागायला सुरू झालं तर जसं इंदोर शहर सुंदर झालं, अहमदाबादमध्ये काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी चालतात, तसं प्रत्येक शहराचं काहीतरी वेगळेपण असायला पाहिजे. आपल्याकडे आता दोन ज्योतिर्लिंग बाजूला आहेत, माहूरची देवी बाजूला आहे, होटल सारखं ऐतिहासिक मंदिर आहे. तर या सगळ्याचं एक नेटवर्क, याच्यावर एक छोटी पुस्तिका आणि प्रत्येक ठिकाणी त्याचे सेमिनार्स, अशा पद्धतीने जर आपण सुरुवात केलं तर लोक जे कुठल्या तरी एका सोशल मीडियावर बसून काहीतरी बकबक करत राहतात त्याच्यापेक्षा ते क्रिएटिव्ह व्हायला सुरू होतील, उ उद्यमशील होतील आणि बहुजनांचं जे स्वप्न शरद जोशींनी पाहिलं किंवा महात्मा ज्योतिबांनी पाहिलं की जो कारागीर आहे, जो उद्यमशील आहे, त्याच्या त्याची उद्यमशीलता संपलेली आहे आणि काहीतरी आपण कॉपी मास्टर झाले आहे, असं न होता ज्याच्या त्याची एक हुन्नर आहे ती हुन्नर घेऊन तो बाहेर येईल आणि एका नव्या उद्योजकतेला सुरुवात होईल.
पाटील साहेब, अत्यंत चांगला विचार आणि खऱ्या अर्थानं आपण सकाळी बोलल्याप्रमाणे आज आपली मीटिंग झाली. सिटीजन फोरमच्या माध्यमातून या ठिकाणी जो डेव्हलपमेंट, फायनान्शियली डेव्हलपमेंट, योगायोगानं जगाशी नांदेड का जोडलं गेलेलं आहे, या ठिकाणी विमानतळ आहे, विमानसेवा बरेच मार्ग सुरू होत आहेत, काही झालेले आहेत, रेल्वे मार्ग आहेत, नॅशनल हायवे आहे, जवळूनच समृद्धी मार्ग गेलेला आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये की चॅरिटी बिगेन ॲट होम म्हटल्यासारखं आपण एक स्वतंत्र विचाराचे माणसं एकत्र येऊन काही चांगलं करत आहात. खरोखर हे फक्त नांदेडनंच नाही तर संपूर्ण मराठवाड्यात, महाराष्ट्रात आणि किंबहुना देशात एक नवी दिशा देणारा हा सिटीजन फोरम ठरावा. आपण मराठवाडा नेत्याला बोललात त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार.